माहिती आरोपी कोण आहे आणि मग आरोपीला आता पोलीस कोथडी तिथे ठेवलं गेलं आहे त्याच्याच बरोबर असं कळतंय की राहिलेल्या तीन पैकी दोन जे मारेकरी होते त्यांना पकडले पण अजून स्पष्टपणे कुठे अजून कळलेलं नाही त्यामुळे देशमुख कुटुंबियाची व तसंच महाराष्ट्राच्या सामान्य जनतेची मागणी एवढीच आहे की आता हे जर जबाबदार असतील हे ज्यांना पकडलं आहे तर लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे कडकच्या कडक शिक्षा झाली पाहिजे आणि असं धाडस कधी कोणी करू नये या महाराष्ट्रामध्ये असं एक कुठेतरी प्रथा या सरकारली आणि प्रशासनाली या महाराष्ट्रामध्ये सुरू केली पाहिजे असे आमच्या सगळ्यांचं मत आहे दादा लाडक्या बहिणीचे ना निकष परत बदलणार ठिकाणी का ना काही लाडक्या बहिणीचे पैसे परत सरकारच्या खात्यात गेले जेव्हा इलेक्शन होतं जेव्हा त्यावेळेस सरसकट दिले गेले आणि आता निकष बदलले जात सरकार कुठेतरी माघार घेते यामध्ये केंद्र सरकारले काही वर्षांपूर्वी शेतकऱ्यांसाठी एक योजना आणली होती ज्याच्यामध्ये दर महिन्याला आम्ही एवढे पैसे देऊ असं त्यांनी सांगितलं होतं सुरुवातीला सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळाले पण टप्प्याटप्प्याने आज जर आपण बघितलं तर सत्तर टक्के शेतकऱ्यांचे पैसे आता थांबलेले आहेत आता इलेक्शन झालं बहुमत हे आता भाजपला मित्र पक्षाला मिळालेलं आहे आता, आता, आता तुम्ही बघाल की हळूहळू टप्प्याटप्प्याने बऱ्यापैकी आमच्या लाडक्या बहिणींना ते योजनेपासून वंचित ठेवतील अनेक महिला वंचित आहेतच पण ज्यांना आता पेन्शन पंधराशे रुपये महिन्याला मिळत आहे ते सुद्धा कदाचित कमी केलं जाईल पण आम्ही आता विरोधात आहोत आम्ही आमच्या लाडक्या बहिणींसाठी तिथं भांडू आणि जर उगाच नावं कमी केली जात असतील तर मग आम्ही ते होऊन देणार नाही याची दक्षता नक्कीच तिथे घेऊ वाल्मी काही समजत नाही की धनंजय मुंडे साहेब हे आमच्या पक्षातले मोठे नेते होते आज से आजी दादन आहे। मा जेवा एका दा ते आहेत आणि मग जेव्हा एखादा नेता आपल्या बरोबर असतो त्या नेत्यावर आपला विश्वास असतो आणि नेत्या जर आपला एखाद्या कार्यकर्त्याला हा माझा फार जवळचा आहे हा माझा फार निष्ठावंत आहे ह्याच्याशिवाय मी दुसरं काहीच करू शकत नाही बीड मध्ये एखादा निर्णय घ्यायचा असेल तर याच्याशी संपर्क साधावा लागतो अशा पद्धतीने एखादा नेता जर त्यांच्या कार्यकर्त्याला तिथं इंट्रोड्यूस करत असेल तर मग त्यावेळेस आम्ही सुद्धा फोटो त्यांच्याबरोबर काढले असतील मग कुठेतरी दिशाभूल आमची झाली असावी तर ते, ते कोणाचीही झाली असावी आमचं मत आहे की कोणाचा फोटो कोणाबरोबर कारण का एखाद्या वेळेस आम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर आम आमच्याबरोबर फोटो काढणारे अनेक लोक असतात नरेंद्र मोदी साहेबांबरोबर फोटो काढणारे अनेक लोक आहेत जे आज वेगळ्या एरियामध्ये काम करतात पण मोदी साहेबांना ते माहीत नव्हतं तसंच देवेंद्र फडणवीस साहेबांचं पवार साहेबांचं आमचं आहे तर मी कोणाबरोबर फोटो काढला जातो त्याचं लिंकिंग करणं हे योग्य नाही पण त्या व्यक्तीने जो अन्याय तिथं असणाऱ्या लोकांवर सगळ्या समाजावर जो केलेला आहे त्या व्यक्तीला म्हणजे वाल्मिक करारला हा तिथं त्याच्यावर कारवाई योग्य पद्धतीचे झाली पाहिजे योग्य कलम त्याला लागले पाहिजे आता फक्त एक्स्ट्रॉशन या गुन्ह्यामध्ये त्यांच्याकडे बघितलं जातं पण मर्डर या गुन्ह्याकडे सुद्धा बघून त्याच्यावर ते कलम लावण्याची जर पालकमंत्री पदावरून ना सगळा वाद आहे पालकमंत्री पद अजून पदर झाले आहेत सत्ता स्थापन होऊन मंत्रिमंडळ होऊन एवढे दिवस झाले पण एका एका जिल्ह्यावरून पालकमंत्री पदाचा पदाचित मंत्रिपद दिली गेली पण मंत्री काम करतायत का ठराविक सोडले तर तुम्हाला दिसतात का कुणी काम करताना बरेच मंत्री नाराज आहेत की तुम्ही आम्हाला मंत्री केलं कॅबिनेट मंत्री दिलं राज्यमंत्री केलं पण निधी नसणाऱ्या खात्याचं तुम्ही आम्हाला मंत्रीपद कशाला दिलं आता मग निधी असणाऱ्या खात्याचं मंत्रीपद तुम्हाला पाहिजे कशासाठी होतं पैसे खाण्यासाठी होतं का कशासाठी होतं हे सुद्धा मंत्र्यांनी ते सांगावं आता त्यात मंत्री नाराज त्याच्याचबरोबर आता आम्हाला या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असावं कारण का इथं निधी मोठा आहे सहाशे कोटीचं बजेट आहे पन्नास पाचशे कोटीचं बजेट आहे तीनशे कोटीचं बजेट आहे म्हणजे बजेट बघून बऱ्याच लोकांना तिथं पालकमंत्री व्हायचंय म्हणजे काय गडबड चालली हे माहीत आहे म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेली ठीक आहे त्याच्यामध्ये ईव्हीएम वगैरे हे विषय आहेत पण महाराष्ट्राच्या जनतेने तुम्हाला दोनशे बावीस पेक्षा जास्त आमदार निवडून दिले आणि त्याच्यात आज खऱ्या अर्थाने राज्याला सुरळीत दिशेने आणि सकारात्मक दिशेने घेऊन जाण्याऐवजी तुम्ही आज भांडत बसलेला आहात पालकमंत्री पद दिली गेली नाही डीपीसीच्या बैठका तिथे झाल्या नाहीत का, का तर सगळ्यांना चांगला पैसा असणारी खाती आणि पद आणि पालकमंत्री पद पाहिजे दुर्दैव असं की एवढं मॅंडेट मिळून सुद्धा यांना निर्णय घेता येत नाही म्हणजे कुठं ना कुठंतरी या सरकारमध्ये आहे असं आपल्याला म्हणावं लागेल अशी ते भाजपचे जे नेते आहेत त्यांनी आरोप केला की एनडीए मध्ये जाण्यासाठी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची स्पर्धा सुरू आहे असं कोण म्हणलं आता ते बोलले असतील आता आशिष देशमुख साहेब हे विदर्भातले येतात नागपूरचे येतात आता ते आमदार झालेले त्यांचं अभिनंदन आम्ही सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी केलं विषय एवढाच आहे की आता खरंच काय चाललंय याचं तुम्हाला माहित नसेल तर उगा स्टेटमेंट देणं कितपत योग्य आहे फक्त बातमी व्हावी म्हणून तुम्ही स्टेटमेंट दिलं असेल तर शेवट तेवढं बोलावं की कृपा करून याची बातमी करा असं आशिष देशमुख साहेबांनी याच्या पुढे थोडस नोंद घ्यावी थँक्यू टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव बँग हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साउथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅंगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर